navimumbai redevelopment ह्या गोष्टीला केंद्रबिंदू ठेवून नवी मुंबईतल्या सगळ्या जुन्या बिल्डिंग्सचा रिडेव्हलपमेंट आणि हा विकास, ही ग्रोथ करण्यासाठी 29th of June संडेला 10 AM to 8 PM असा आम्ही एक इव्हेंट ठेवलेला आहे, Ease of Doing Redevelopment of Navi Mumbai. नवी मुंबईच्या सगळ्या सोसायटीजला आम्ही इन्व्हाइट करतोय की कृपया या ठिकाणी या, या एक्झिबिशनमध्ये भाग घ्या आणि when you visit this exhibition, you will find the top 30, top 40 developers of Navi Mumbai under one roof, solving all the problems of redevelopment. आपल्या मनामध्ये जे जे प्रश्न आहेत, आपल्या बिल्डिंगची रिडेव्हलपमेंट कशी करायची, FSI किती भेटणार, जुन्या घराचं नवीन घर किती मोठं आपल्याला भेटणार, आपल्याला भाडं भेटणार का, आपल्याला कॉर्पस भेटणार तर किती भेटणार, किती वेळामध्ये आपल्या बिल्डिंगची OC येणार, काय काय पेपरवर्क आपल्याला ह्यासाठी लागणार, जुन्या बिल्डिंगचं रेग्युलरायझेशन नाही आहे तर ते कसं करायचं, जुन्या बिल्डिंगची OC नाही आहे, कन्व्हेयन्स नाही आहे, लँड लीज नाही आहे तर ती कशी करायची, ह्या सगळ्याचे उत्तरं देण्यासाठी डेव्हलपर्स आपल्यासमोर असतील, लीगल एक्सपर्ट्स आपल्यासमोर असतील, आर्किटेक्ट्स, PMCs, consultants आपल्यासमोर असतील. ह्यासोबतच आमच्या एक्झिबिशनला सपोर्ट दिला Navi Mumbai Municipal Corporation, Panvel Municipal Corporation, CIDCO, MMRDA, MSRDC या सगळ्या अथॉरिटीजचे रिप्रेझेंटेटिव्हसुद्धा आपल्या एक्झिबिशनमध्ये असणार आहेत, सर्वसामान्य माणसाचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी. नवी मुंबईचा विकास हा 30-40 वर्षांपासनं होतोय आणि ही घोडदौड आपण बघतोय, पण Navi Mumbai redevelopment is at a very nascent stage right now. हे नवीन आता जन्माला येत आहे. तर नवी मुंबई रिडेव्हलपमेंट हा पुढच्या 30-40 वर्षामध्ये आपल्या ग्रोथचा सोर्स राहणार आहे आणि नवी मुंबई रिडेव्हलपमेंट खूप चांगल्या प्रकारे ऑर्गनाइज पद्धतीने, because Navi Mumbai is a city of the 21st century, खूप वेल प्लॅन्ड सिटी आहे. आपल्या सगळ्यांची लाईफ इथे स्वच्छ भारतमध्ये आपला नंबर 1 नंबर आहे नवी मुंबईचा. आपल्या प्रत्येक सेक्टरमध्ये स्कूल, गार्डन, लेआउट, मंदिर, शॉपिंग आपल्याला भेटत आहे. आज ट्रॅफिक मुंबईच्या कम्पॅरिझन नवी मुंबईमध्ये खूप कमी आहे, पण ह्या शहराला अजून ग्रोथ देण्यासाठी रिडेव्हलपमेंटची ही सुरुवात आपण करतोय. आणि 29 जूनला हा जो आपला इव्हेंट आहे, हा एक यज्ञ आहे, आपण सगळे सोबत मिळून करत आहोत. सगळ्या सोसायटीजला आम्ही इथे इन्व्हाइट करतोय, सगळ्या डेव्हलपर्सला सुद्धा आम्ही इथे इन्व्हाइट करतोय की अंडर वन रूफ सगळे सोबत येऊन, all PMCs, architects, consultants, government authority सोबत येऊन पुढची दिशा ठरवण्यासाठी की पुढच्या 30-40 वर्षामध्ये navimumbai रिडेव्हलपमेंटची कशी वाटचाल राहणार, कशा बिल्डिंग्स येणार, FSI किती, किती माळ्याची टावर्स होणार, रोड विड्थ्स कसे, पार्किंगचे प्रॉब्लेम्स कसे सॉल्व्ह होणार, ऑफिसेस किती बनतील, कमर्शियल प्रेमायसेस कसे, डॉक्टर्स, हॉस्पिटल्स कसे येणार, मेडिकल फॅसिलिटीज, स्कूल्स कशा येणार, एज्युकेशन फॅसिलिटीज कशा येणार, हे सगळे प्रॉब्लेम्स इथे सॉल्व्ह होणार आहे. आणि under one roof we are coming together to take this market or take this industry ahead towards the future of navimumbai redevelopment. Now I will invite Shri Jitesh Agarwal ji, President of CREDAI MCHI Youth, की आपल्याला हे navimumbai रिडेव्हलपमेंटसाठी गाईड करण्यासाठी.